विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कॅनरा बँक यामध्ये जागा सुटल्या आहे मित्रांनो. आत्ताच नुकती जाहिरात आली आहे. त्या जाहिरातीमध्ये कोणकोणती पदे आहे, एकूण टोटल किती पदे आहे, पात्रता काय आहे, पेमेंट काय आपल्याला मिळणार आहे, पोस्टिंग काय होणार आहे, आपल्या आपल्या राज्यात का कुठल्या राज्यात मिळणार आहे, ते आपण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, सुरू करूया. बघू शकता आपण हे जी तारीख ऑनलाईन किती फॉर्म भरण्याचे आहे, 23/9/2025 ते 12/10/2025 यामध्ये आपण हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. बघू शकता ही पदे बघू शकता, ट्रेनिंग म्हणजे 12 महिन्यासाठी पदे आहे मित्रांनो, ही भरती आहे. एकूण टोटल नंबर बघू शकता 3500 जागा आहे एकूण टोटल ऑल इंडियामध्ये. यामध्ये आपण बघू शकता आपल्या महाराष्ट्रासाठी किती जागा आल्या आहेत. आपण बघू शकता सर्व राज्यांसाठी एकूण किती जागा आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण बघूया महाराष्ट्रासाठी एकूण तब्बल किती जागा आहे. बघू शकता महाराष्ट्रामध्ये मराठी आपल्याला लँग्वेज यायलाच पाहिजे मित्रांनो. त्यामध्ये बघू शकता 201 जागा, 20 जागा टोटल बघू शकता 201 जागेसाठी भरती आहे मित्रांनो. यामध्ये आपल्या कास्टनुसार आपण जागा बघू शकता मित्रांनो. ही बघू शकता SC caste आहे, ही ST आहे मित्रांनो. त्यानंतर बघू शकता ही OBC आहे, EWS आहे, ही ओपन आहे मित्रांनो. यानंतर ही PWD म्हणजे दिव्यांग विभाग आहे. यामध्ये आपण जागा बघूया, आपल्या आपल्या कास्टनुसार आपण जागा बघू शकता मित्रांनो. ही तब्बल पोस्ट बघू शकता मित्रांनो, 12 महिन्यासाठी आपल्याला ट्रेनिंग म्हणजे 12 महिन्याचं बँकेमध्ये आपल्याला ट्रेनिंग देणार आहे, त्या जागा आहे मित्रांनो. बघू शकता आपण कास्टनुसार आपल्याला किती किती जागा आहे ते पण आपण यामध्ये बघू शकता मित्रांनो. जर आपलं वय बघू शकता 20, मिनिमम 20 ते 28 वर्ष आपलं लागणार आहे, त्यामध्ये आपण हा अर्ज भरू शकता मित्रांनो. बघू शकता 1/9/2097 ते 1/9/2005 यामध्ये आपलं वय असेल तर आपण हा अर्ज फॉर्म भरू शकतो मित्रांनो. त्यामध्ये बघू शकता SC ST कास्टसाठी 5 वर्षाची सूट आहे मित्रांनो वयमध्ये. त्यानंतर बघू शकता OBCसाठी 3 वर्षाची असे दिले आहे. खाली बघू शकता अपंग म्हणजे दिव्यांगासाठी 10 वर्षाची असे दिले आहे मित्रांनो. त्यानंतर बघूया आपण हे जर सिलेक्शन प्रोसेस कसं होणार आहे मित्रांनो ते आपण पाहणार आहोत. हे जर सिलेक्शन प्रोसेस पेपर होणार नाही. जर आपले ग्रॅज्युएशनला चांगले मार्क असतील त्या मार्कावर आपण सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. यामध्ये बघू शकता आपण ऑदर म्हणजे काय काय अजून पात्रता काय काय लागणार आहे, तेवढीच पात्रता लागणार आहे. जर आपलं ग्रॅज्युएशन झालं असेल तर हा आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. आणि आपले ग्रॅज्युएशनला जी मार्क असतील त्या मार्कावर आपलं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. यामध्ये यांनी पेपर एक्झाम, रायटिंग एक्झाम दिली नाही मित्रांनो. बघू शकता आपण यामध्ये आपल्याला फॉर्म टाकायचा असेल तर आपल्याला 500 रुपये फी पडणार आहे मित्रांनो. जर आपली SC ST PWD caste असेल तर आपल्याला 1 रुपया बी फी पडणार नाही मित्रांनो. आपण मित्रांनो त्यानंतर क्वालिफिकेशन काय लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. बघू शकता क्वालिफिकेशन यांनी फक्त डिग्री दिली आहे, म्हणजे आपले ग्रॅज्युएशन झालं असेल तर हा आपण फॉर्म भरू शकतो मित्रांनो. यामध्ये बघू शकता लोकल लँग्वेज म्हणजे आपल्या महाराष्ट्रात आपण फॉर्म भरला तर त्या महाराष्ट्रातली आपली लँग्वेज मराठी यायलाच पाहिजे मित्रांनो. आपल्याला 10वी 12वीला सब्जेक्ट असेल तर आपली म्हणजे लोकल लँग्वेजची टेस्ट होणार नाही मित्रांनो. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या राज्यात फॉर्म भरायचा असेल तर बघू शकता आपण मध्य प्रदेशमध्ये पण भरू शकतो फॉर्म मित्रांनो. आपल्याला हिंदी पण येते, त्यानुसार आपण हा फॉर्म फिलअप करू शकतो. बघू शकता मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेस दिली आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला मार्क वाईज घेणार आहे. टोटल आपल्याला 60च्या वर मार्क पाहिजे मित्रांनो. त्यानंतर SC ST PW असाल तर आपल्याला 55च्या वर मार्क पाहिजे. बघू शकता मित्रांनो, यांनी दिले आहे. जर आपल्याला मार्क असेल तर यामध्ये आपलं सिलेक्शन होऊ शकतं मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.